Amravati मध्ये काही दिवसांपूर्वी गाडगेनगर पोलीस स्टेशन अंतर्गत सकाळी फिरणाऱ्या व्यक्तींवरती व नागरिकांवरती कार्यवाही करण्यात आली होती. या अनुषंगाने शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख व माजी विरोधी पक्षनेता महानगरपालिका अमरावतीचे प्रवीण हरमकर यांनी एक निवेदन पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांना दिले आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटले आहे की अमरावती जिल्ह्यामध्ये अतिशय कडक स्वरूपाचा लॉकडाऊन सुरू असताना सर्व स्तरातून चांगला प्रतिसाद व सहकार्य प्राप्त होत आहे. पोलीस विभागाची मेहनत व नियोजनामुळेच ते शक्य होत आहे, यामध्ये तीळमात्र शंका नाही. परंतु काही नागरिक नियमितपणे सकाळी फिरायला वॉकला अद्यापही जाताना दिसत आहे, हे योग्य नाही. त्यांनी आपला योग व व्यायाम काही दिवस घरात राहून करावा असे अपेक्षित आहे. परंतु अनावधानाने सकाळी फिरायला गेलेल्या नागरिकांनी गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये परंतु अनावधानाने सकाळी फिरायला गेलेल्या नागरिकांना गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये अपराधासारखे खाली बसवणे, त्यांच्यावर कार्यवाही करणे योग्य नाही. नियमानुसार कार्यवाही व्हायलाच पाहिजे होती. आपण समज देऊनही त्यांना सोडू शकला असता. तसे न करता स्टंटबाजी करणे, फोटोग्राफी करणे, सोशल मीडियावरती प्रसिद्धी करून त्या नागरिकांची बदनामी करणे, यामुळे त्या नागरिकांना सुद्धा बदनामीला सामोरं जावं लागलं आहे. पुन्हा अशी कार्यवाही आपल्या हातून नागरिकांची अवहेलना होणार नाही याची आपण दक्षता घ्यावी, जेणेकरून होणाऱ्या कार्यवाही सरकारची व आपल्या विभागाची बदनामी होणार नाही याची काळजी घ्यावी. मुख्यमंत्री यांच्या कामाच्या पद्धतीतून आपण बोध घेणे गरजेचे आहे, असे प्रवीण वसंतराव हरमकर यांनी डॉक्टर आरती सिंह यांना आपल्या निवेदनामधून आवाहन केलेले आहे.
मॉर्निंग वॉकला जाणारे जे गाडगेनगर पोलीस स्टेशन अंतर्गत त्यांच्यावर जी कारवाई झाली त्याचा मी निषेध करतो. लॉकडाऊनमध्ये मॉर्निंग वॉकला जाणं हे चुकीचंच आहे, पण ज्या लोकांना पोलिसांनी पकडलं आणि ज्या प्रकारे त्यांना खाली बसवलं, त्यांना मातीत बसवलं, त्यानंतर त्यांना पोलीस स्टेशन आणून त्यांची फोटोग्राफी केली, ती पेपरात दिली, त्यांना प्रेसला दिली, त्यानंतर त्यांनी ती व्हिडिओ व्हायरल केले, त्याचे पोस्ट पोस्ट व्हायरल केली. ही जनतेची, तिथल्या ज्या लोकांना पकडून आणलं त्या लोकांची अवहेलना आहे. म्हणून मी आज सी पी मॅडमला एक पत्र पाठवलं का बा तुम्ही ही अवहेलना, त्यांची कारवाई बराबर आहे, कारवाई केली पाहिजे, कारण की सगळ्यांसाठी नियम आहे आणि आताच्या परिस्थितीत सगळे कामं चांगले चालू आहे, पोलिसांची मदतच होत आहे, पण अशी अवहेलना लोकांची करू नका, एवढ्यासाठी मी त्यांना एक पत्र दिलं. आणि याच्यामध्ये कसं आहे, मुख्यमंत्री साहेब जे सगळ्यांना घेऊन चालत आहे त्याचप्रमाणे त्यांच्या आदेशानुसार पोलिसांनी पण सगळ्यांना घेऊन चाललं पाहिजे. अशी कोणाच्याही मनाची, त्याच्या मनाला ठेस पोचेल असं कोणतं काम करू नका, जेणेकरून लोक आपले एक लोक आपल्याला जे आज साथ देत आहे, लोक आपल्यासोबत आज एक वर्ष होऊन राहिलं, एक सव्वा वर्ष होऊन राहिलं, लोक आपल्याला सगळे सपोर्ट करत आहे आणि आपण अशा प्रकारे अगर लोकांची अगर अवहेलना करत असेल तर त्याचा मी निषेध करतो आणि त्या लोकांना त्यांच्यावर ज्या केसेस लागल्या त्यासाठी पण मी सी पी मॅडमला स्वतः आम्ही पक्षाच्या माध्यमातून जे जे करता येईल त्यांच्यावर जे केसेस लागल्या त्या केसेस वापस घेण्यासाठी मी प्रयत्न करेल. आणि मी अजून पुनश्च गाडगेनगर पोलीस स्टेशनला एक निवेदन करतो की त्यांनी अशा प्रकारचं कोणत्याही सामान्य लोक, जे काही चोर बदमाश लोक नाही, काही जे कोणते गुंडागर्दीचे लोक नाही, का ज्यांना बा आपण मातीवर बसून आलो, त्यांना कुठं बसून नेऊन आलो, मारून आलो आणि त्यांचे फोटो व्हायरल करू आलो, हे बिलकुल चुकीचं आहे. म्हणून मी त्यांचा पुनश्च त्यांचा निषेध करतो.
Vidarbha news bureau, Amravati.